माझं नाव गजेंद्र विठ्ठलदास खेडेकर. मी राहणार प्रभादेवी. मी गिरणी कामगाराचा एक मुलगा आहे. महाराष्ट्र सरकारने गिरणी कामगाराच्या लोकांसाठी सदनिकाची लॉटरीची पद्धत काढली होती, त्यानुसार ॲप्लिकेशन केलं होतं. परंतु पात्रता निश्चितामध्ये आम्हाला रिजेक्ट केलं होतं. का तर पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये सर्टिफिकेट नाही मिळाल्यामुळे ते कामगार आयुक्तांनी ते रिजेक्ट केलं होतं. त्या संदर्भात मी वेळोवेळी कामगार आयुक्त आणि म्हाडाकडे वेळवत होतो, परंतु त्याचा रिझल्ट मला नाही मिळाल्यामुळे आज मी लोकशाहीमध्ये आ- हजर झालो. त्यामध्ये आज लोकशाही कार्यालयामध्ये आलो असता ते न्याय देण्यासाठी जी इथे सिस्टीम त्यांनी त्यांनी अवलंबली होती ती खूप सुंदर होती आणि न्याय मिळण्यासाठी त्यांनी जे प्रोव्हिजन केलं होतं त्याचं माझं म्हणणं ऐकून घेतलं. त्या बाजू त्या संदर्भात जे अधिकारी होते त्यांनी माझ्या प्रत्यक्ष निलांबरी भोसलेचे कामगार आयुक्त त्यांनी मला ते रिजेक्ट केलं होतं. त्यांना डायरेक्ट पत्रव्यवहार करून फक्त फोनवरती बोलून आणि मला न्याय देण्यासाठी त्यांना आदेश दिला होता. असे जी अवलंबित पद्धत आली त्याबद्दल मी त्या सर्वांचा म्हाडाचे आभार मानतो आणि वरील कार्यकर्त्यांचे आभार मानतो.